आधुनिक खगोलशास्त्राचा उद्गाता काळाच्या पडद्याआड, जयंत नारळीकर यांचं पुण्यात निधन. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांचं पुण्यातील राहत्या घरी निधन झालं आहे. ते 86 वर्षांचे होते. आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्यांचा खगोलशास्त्रातील अधिकार मान्य झाला होता असे जयंत नारळीकर तेवढ्याच रसाळ भाषेत मराठी विज्ञानकथा लिहिण्यासाठी देखील लोकप्रिय होते. केम्ब्रिज विद्यापीठातून शिक्षण घेतल्यानंतर ते भारतात परतले. आधी टाटा मूलभूत संशोधन केंद्रात त्यांनी काम केलं. त्यानंतर आयुका संस्थेच्या उभारणी त्यांचा सिंहाचा वाटा आहे. 2021मध्ये नाशिकमध्ये झालेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. पहाटे झोपेतच त्यांची प्राणज्योत मालवली. जयंत नारळीकर यांचा जन्म कोल्हापूरमध्ये झाला होता. त्यांचे वडील बनारस हिंदू विद्यापीठात शास्त्रज्ञ होते. त्यांचे शिक्षण बनारस हिंदू विद्यापीठात झाले. पुढील शिक्षणासाठी ते केम्ब्रिजला गेले. त्या काळी जयंत नारळीकर यांनी फ्रेड हॉईल याच्यासोबत काम केले होते. फ्रेड हॉईल हे जयंत नारळीकर यांचे गुरु होते. जगभरातील आघाडीच्या खगोलशास्त्रज्ञांमध्ये फ्रेड हॉईल यांचा समावेश व्हायचा. त्या काळात हॉईल आणि नारळीकर ही थिअरी त्या काळी प्रसिद्ध झाली होती. जगाची निर्मिती स्फोटातून झाली या थिअरीचे दोघेही टीकाकार होते. जयंत नारळीकर यांना 1972 साली तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी बोलावून घेतलं. त्यानंतर जयंत नारळीकर यांना TIFRमध्ये दाखल झाले. भारताचे आजचे खगोलशास्त्राचे जे संशोधन आणि प्रगती आहे त्यामध्ये नारळीकर यांचाही पाया रचला होता. ते आधुनिक खगोलशास्त्राचे उद्गाते होते. त्यांच्या जाण्याने हे पर्व संपले आहे अशी प्रतिक्रिया खगोलशास्त्राचे अभ्यासक मयुरेश प्रभुणे यांनी व्यक्त केली. Bureau report, SBN Marathi, Pune.